नमस्कार मंडळी, तुम्ही दररोज फक्त चार बदाम खाल्ले तर काय होईल? उत्तर ऐकल्यावर तुम्ही नक्कीच चकित व्हाल. आपल्या लहानपणी आई आजी सकाळी उठवून बदाम द्यायच्या, पण त्यामागे विज्ञान काय आहे हे आज आपण समजून घेणार आहोत. बदाम भिजवून खाल्ल्यामुळे त्यातील अँटी न्यूट्रिएंट्स कमी होतात आणि त्यातले पोषण शरीराला अधिक सहज मिळतं. पचनक्रियेसाठी बदाम हे रामबाण उपाय आहे. यामध्ये असलेले फायबर पोट साफ ठेवतं, गॅस आणि अपचन कमी करतं. वजन कमी करायचंय? मग सकाळी उपाशी पोटी भिजवलेले बदाम खा. यामुळे भूक उशिरा लागते आणि शरीरातील चरबी कमी होण्यास मदत होते. बदाम म्हणजे मेंदूसाठी ब्रेन बूस्टर. यामध्ये असलेल्या व्हिटॅमिन ई आणि मॅग्नेशियममुळे मेंदू तल्लख होतो आणि लक्ष केंद्रित राहतं. उत्साह कमी वाटतोय? मग बदाम खा. प्रोटीन आणि मिनरल्सने भरलेले हे छोटे दाणे दिवसभराची एनर्जी देतात. ब्युटी सिक्रेट पण बदाममध्ये लपलंय. यातील अँटीऑक्सिडंट्स आणि हेल्दी फॅट्स स्किनला ग्लो देतात आणि केसांना मजबूती. मग खायचे किती? रोज दहा ते बारा बदाम रात्री पाण्यात भिजवा आणि सकाळी उपाशी पोटी त्याचं साल काढून खा. नियमितपणे खाल्लं तर फरक नक्की दिसेल. तर मंडळी, दिसतो छोटा पण परिणामात मोठा बदाम. अशाच आरोग्यदायी आणि उपयुक्त माहितीसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. Majhi Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.